जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर बघा, आता तुम्हाला माहितच आहे आमचं कांद्याची लागवड चालू होती आणि आता फायनली आमची 2-4 दिवस झाले आणि कांद्याची लागवड पण झालेली आहे आता. आणि दुपारपर्यंत गेली, म्हणजे आम्हाला पूर्ण असं थोडंसं राहिलं होतं रोपाचं रान, तर दुपारपर्यंत आम्ही तेवढं लावलेलं आहे. आणि आता दुपारून म्हणजे काही काम नव्हतं आम्हाला.
आणि म्हणजे आता कांदे लावले आम्ही दुपार लोक 1 वाजे लोक आणि मग तिथून घरी आलो आणि घरी पण काही काम नव्हतं. 2-3 दिवसापासून कांद्याची म्हणजे धावपळ चालू होती, थोडं थकेल पण होतं. तर मम्मी ते म्हणे आता काही ना करू म्हणे, म्हणे आराम करा म्हणे. पण आम्हाला काहीच दम नाही होता. म्हणलं आता आपण मस्तपैकी काहीतरी करू.
तर म्हणलं आता चला आपल्याला आहे ना थोडंसं आज काहीतरी वेगळं नियोजन करायचंय. आणि आता मम्मी त्या पण आलेल्या आहे आमच्या.
मम्मी ते आज बाजारला गेलते ना आणि आपला सण पण आलेला आहे पोळ्याचा, त्याच्यामुळे मग मम्मी म्हणे का पोळ्याचा बाजार आहे, मग आज बाजारला जाते म्हणे. मम्मी आणि भाऊ पण आलेले आहे आता.
तर ते बघा पोळ्याचा बाजार करून आणला. अरे बापरे, तेलाचा डब्बा आणि ते मम्मीला पिशवी धरू लागायला त्याला.
दोन चार पिशे आणले, पिशे धरू लागायचा.
मम्मी आजच बाजार आणला हो. सणाचा बाजार, त्याच्यामुळे आता मम्मी त्यांनी भरपूर असा बाजार करून आणलेला आहे.
अजून पिशव्या राहिल्या.
अजून पिशवी आहे का?
किती पिशे आणले असे आज?
5-6 पिशव्या.
आता पोळ्याचं
हा का?
हे तुम्हाला गळ्यात घालायला आणलं.
टेन्शन नाही.
आम्हाला बैलांचा सण आहे, बैलांचा.
तुम्हाला गळ्यात घालायला. मला वाटलं तुम्हाला
बैलांचा सण आहे आता. खायचं तुला काय
काय काय खायचं भाऊ? काय खायचं?
आंबा खायचा ना? काय खायचं तुला? खायचं नाही का? घे ना.
किती खायचे?
किती खायचे सांग ना.
आता मम्मी त्यालाही थकले असं ना, आता मम्मी पाणी घ्या एकदा.
डुगुला केळं खायचं.
धरा मम्मी, धराव पाणी. पोळ्याचा बाजार करून थकले असतील ना आता काय.
मग आता मग इतकं गरम राहिलं बाई.
हा ना, आज लय गर्दी असेल बाजारात आहे ना?
लय ऊन आहे आज.
लय गर्दी.
हा ना, मग आता पोळ्याचा बाजार म्हणल्यावर मग काय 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 आणलं?
बैलांचं
नारळ नाही आणले का?
नारळ आण राहिले.
नारळ घ्यायचे आणायचे माझं.
पाठीमागे एक गोणी. चला आता शंभूला आमच्या लय केळ आवडत. शंभू शंभू पहिलं बाजारातून पहिलं केळ लागत खायला.
तोंडात बसल नाही एवढं मोठा घास.
धर घे हातात. छान आहे का? छान आहे शंभू. झोपेतून उठला बरं तो, चांगला झोपायला लागलेला होता, पण गाडी वाजली ना तर लगेच उठला झोपेतून. आता मम्मी त्यांनी बाजार आल्या आणि आता मम्मी त्यांनी मस्त आपल्या केळ आणलेले खायला. आता एकदा केळ खाऊन घेऊन मग बाकीचं करू, आहे नाही शंभू? तुम्हाला घ्या ना मम्मी. नको
शंभू बाकी फास्ट खातो.
तो बसला, त्याला काही घेणं नाही कोणाचं, नाही घेणं नाही ना कोणाचं.
नाही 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 खायचं तुला?
खायचं.
खायचं मग खाय. आवर.
तर मम्मी आता काय करायचं मग?
मग कशी कणसं आणा बाई आपल्याला आता.
मग कशी कणसं आणायचे?
2-4 दिवस.
कुठं आणले नाही.
हा ना, मक्काची कणस खरंच आहे, आपल्या ध्यानात नाही करा कांद्याच्यामुळं ध्याना नाही राहिलं. शंभू, अरे ठेवा आता, नंतर खायचं.
तर आता केळं पण दिलेले होते मम्मीला आणि सगळ्यांनी आम्ही केळं पण खाऊन झालेले आहे. आणि मम्मी म्हणे मक्काचे कणस आणा म्हणे, तर आपण उकडून खाऊ, भाजून खाऊ. 2-4 दिवसापासून मक्काचे कणस भाजून खायचे होते, पण टाइमच नाही भेटला. कांदे लावायचं चालू होतं, त्याच्या आधी पण शेंगात चालू होतं, तर टाइमच नाही भेटला. आज दुपारपासून घरी होतो, तर मग
तर चला आता आपण जाऊ मस्त आपले कवळे कवळे कणस घेऊन येऊ. पाहू आता काय माहिती आता कवळे राहिले असन का नाही, पण जाऊ आता चला.
काय माहिती आता, पाहू ना, चला ना. तर पहा आता आम्ही चाललो होतो दोघी जणी मक्काची कणसं आणायला आणि आता वावरात चाललेलं आहे मक्काच्या. कोणती घ्यायची, कोणत्या मक्काची घ्यायची?
आता आपले हे पूर्ण इथून तिथून आपली मक्काच आहे ना, घेऊ आता काय जे का आता पाहू आता कवळे जर जिथं राहीन तिथं, कारण आता आपल्याला म्हणजे 2-4 दिवस झाले तेव्हाच आणायचे होते, कारण ते असं राहतं मक्काचं का 2-4 दिवस जरी समजा लेट झालं तरी कंस एकदम म्हणजे निब्बर होत चालला ते.
नाही, इकडे वेरी छान घ्यायची की इकडे डबरीत घ्यायची?
तर पाहू आता कवळे कवळे कुठे आहे, आता आपल्याला शोधावं लागेल आता कोणत्या याच्यातून घेऊ.
तर पहा ही मक्का आपण म्हणजे आपली मक्का पाहिली होती, तर इथं शेंडे पण आम्ही घरी गायला नेतो. तर आता खाली फक्त बुडका राहिलेले आणि कणसं पाहू आता कुठं कवळे
राहते ना हे जिथं जिथं जास्त वाढलेलं आहे पाण्याच ठिकाण आहे का तिथं कवळे कंस राहते ना, त्या तिथं मध्ये ना एका टकलात आहे का हे राहतं ना तिथं पाहू, तिथं कवळे कंस असतील.
हा तिथं कवळे कणसं राहते.
तर आता आम्ही मक्काच्या वावरात बी आलो आणि पाहू आता आपले कंस म्हणजे भरपूर असे झाले आणि म्हणजे कवळेच असणार, कारण अजून काही एवढे जास्त दिवस झाले नाही.
एक सोलून पाहते ना.
सोलून पाय आणि हे बाई असे कवळे आणि असे घ्यायचे.
हा लय मोठा मक्काच नाही घालायची निब्बर.
हा ना, असे बारीक बारीक कंस आहे ना मग ती कवळे राहते, तर ते घेऊ आता जिथं जिथं बारीक कणीस दिसतं ना.
आणि मक्काची कणीस खायला इतकी मजा येते ना, उकडून खाल्ला ते पण भारी लागते आणि भाजून आणि त्याच्यावरती जर मीठ टाकलं ना एकदम भारी मजा येते खायला. कवळे हो हे पा, हे पा ना, अशी कणसं लागते आपल्याला उकडायला पण आणि भाजायला पण अशीच भारी लागते.
कवळे का? हा ते बाई हे असे कंस लागते आपल्याला उकडायसाठी.
अहो ते निंबर याला काय करते, निंबर यानं पोट बीट दुखलं तर.
हा ना,
आणि शंभूचं आणि सोनपापडीचं 2-4 दिवसापासून चाललं होतं, वावरात गेला का म्हणते भुईमुगाच्या शेंगा आणा, मुगाच्या आणा, कणसं आणा, पण मग टाइमच नव्हता कांद्यामुळं. तर आज आता मक्काची कणसं घेऊन जाणार आहे आम्ही, आता मक्का पार्टी करणार घरी गेल्यावर.
घेऊन एवढं गमील भरून नेऊ म्हणजे मग बरं राहील.
हा
मस्त कवळे असे घ्यायचे.
किती झाले हो?
अर्धासा गमेल झालं, अजून थोडेसे तोडू म्हणजे मग पुरतील ना आपल्या सगळ्यांना.
हो
कवळे कवळे घे म्हणजे मग चांगले राहील उकडायला.
तर आता आम्हीच आलो आता वावरातून, म्हणजे कंस बी घेतले आणि म्हणजे थोडे घे 10-12 कंस आणले आम्ही कवळे कवळे मस्त. तर आमचा शंभू पण आलेला आहे पा, लगेच पळत पळत पाठीमाग. आणि मस्त असे कंस आणले कवळे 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 आहे काय काय माहिती आता, ते भरपूर दिवस झाले म्हणे त्याला. तर आता आम्हाला मस्त अशी मक्काची पार्टी बनवायची आहे. मस्त उकडून. चाल शंभू चाल. आणि आपल्या कपाशा पण एकदम भारी झालेलं आहे, कारण आता पाऊस पण थांबलेला आहे. काय झालं शंभू?
चल चल ना.
चाल चाल चाल. शंभू पण आणलाय पळत आता कणीस घ्यायला.
चल चल, पॅन्ट नाही घेतली.
चाल शंभू चाल. चला आता जो आपण पटकन हे करू, कणीस ते भाजायला टाकून देऊ.
संध्याकाळचा टाइम पण झालेला आहे आणि गाया पण इकडे घ्यायचं चालू आहे. तर आज लाईट गेली ती 3 वाजता, तर लाईट पण नाही आली, त्याच्यामध्ये हौद भरलेला नाही आपला आणि बकेटीमध्येच गायला पाणी पाजावं लागू राहिलं. इकडे शंभून ते काय करत्या?
चूल पेटवतो ना आता. शंभू बसलेला आहे मायापाशी, कारण आता त्याला खायचे कंस, त्यामुळे आता या म्हणा सगळे या कंस खायला,
हा काय
कंस खायला या. शंभू मी बसले आता चुली पैसे, आता आम्ही कंस खाणार आहे आता.
या कंस लगेच टाकायचे ना आपल्याला उघडायला.
हा ना, लगेच पाणी ठेवून देते मी.
हा ना, तर गाया पण इकडे घेतील आणि मग नंतर झाडून ते गेला.
हा ना मग आता आम्ही वावरातून बी आलो आणि कंस घेऊन, तर म्हणलं आता मस्त असं मक्काची आपण कंस भाजून किंवा उकडून अशी पार्टी करू भारी. तर मम्मी म्हणे का आणा बाई दर्शी कंस, कारण आता आम्हाला आणायचेच होते लय दिसचे, पण मग हे कांद्यामुळे जमलंच नाही. म्हणलं आता चला आज जशी वेळ भेटला तर म्हणलं आता चला मस्त पैकी आणू आणि हे करून घेऊ, हाय की नाही मम्मी? चांगला ते उकडून कंस
उकडून पण चांगला त्याने भाजून पण चांगला ते.
भाजून बी चांगलं लागते, पण मग उकडून बी भारी लागते.
कंस भाजायचे आणि मीठ टाकायचे, किती भरला लागते वरून खायला.
हा ना मग. तरी बा आम्ही सगळे आता कंस पूर्ण आता एकदा त्याचे टरकला ते काढून घेतो आणि मग उकडून घेतो. तर आता कंस बी आता आम्ही चांगले सोलून घेतले आणि चूल बी पेटवली होती आणि मग पातेलं ठेवलं. म्हणलं आता त्याच्यात आहे ना आपण मोठ्या ह्याच्यातच जशी पातेल्यामध्ये कंस उकडून घेऊ, कारण मग जशी मोकळ्याचे मोठ्या ह्याच्यात आहे ना चांगले मोकळे शिजते.
व
म्हणून मग आता आपल्याला आहे ना पाणी बी ठेवलं गरम करायला.
शंभू पा कणीस खासाठी नुसतं इथं पळतोय आणि घमिलं घेतलं एक आणि एक घमिल्यामध्ये एक कणीस घेतला आणि चांगलं बसलं त्याच्यात.
हा ना, तर आपल्याला हे ना कंस सगळे चांगले धुवून घ्यायचे आणि मग टाकायचे त्याच्यामध्ये.
पडशील शंभू. अर्धे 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 स्पून टाकायचे
चांगल्या मोकळ्या पाण्यात धुवायचे. हा अर्धे अर्धे केलं तरी जमन, मग पटकन उकडते.
पटकन उकडा. हा ना,
मोकळ्या पाण्यात तशी चांगले उकडते.
पाणी बी आता मस्त गरम झालं आणि कंस बी टाकून दिले आता आपण. आणि आपल्याला आता चांगले कंस असे उकडून घ्यायचे. त्यासाठी आम्ही भरपूर असं पाणी घेतलेले आहे. म्हणजे पहा तुम्ही कंस एकदम असे त्याच्यामध्ये डुबले, एवढं पाणी टाकलेले आहे. आणि पाणी बी आता आपलं चांगलं गरम झालं.
शंभू पाय एक एक कपाशीची काडी आणून देतो.
ए नको ना शंभू, मग आता आपलं पटकन शिजलं पाहिजे. त्याला माहिती आहे आपले उकडले पाहिजे कंस, त्याच्यामुळे तो आपल्या सरपण आणून देऊ राहिला. इकडं आण, त्याच्यात नाही टाकायचं सोने,
आणि आता आपल्याला हे ना चांगले उकडून द्यायचे, त्याला आपल्याला चांगलं म्हणजे भरपूर मीठ टाकायचं, मग चांगले कणस उकडतील.
कारण मीठच आपल्याला जास्त टाकायचं राहतं ते चवीसाठी.
गावाला.
हा शेळ्याला आपण पाल आणला होता ना,
तर पहा आता आपण मीठ आणि ते पण टाकलेले आहे कणस उकडायला, आणि आपल्याला परत त्याच्यावर झाकण ठेवून द्यायची, म्हणजे कणस चांगली उकडत. तर लोक झाडून घेऊ आपण.
वाकली मध्ये कोण हा ना, मग तोवर आपण जनावरांचं आवरून घेऊ.
100 पाणी आणलं तुम्हाला.
चला आता लगेच जनावर झाडून घेऊ, म्हणजे तोवर आपले कंस बी चांगले उकडतील. तर आता आमचं म्हणजे आम्ही कंस टाकले होते उकडायला आणि बाकीचे जनावर ढोरायचं झाडून झोडून राहिलं तर ते बी आता आवरून घेतलं. तर आता भरपूर टाइम झालाय, पाहू आता आपले कंस उकडले काय, कारण 15-20 मिनिटं झाले, म्हणजे भरपूर टाइम लागला त्याला उकडायला. तर हे पहा चांगली अशी उकळी आलेली आहे आणि मी आता आहे ना एक कणीस घेऊन पाहते उकडलं काय. गरम बरं का जास्त. हे बघा एकदम मस्त असं उकडलेलं आहे आपलं कणीस. तर मी एका परातीत काढून घेते आता कणस सगळे. आता आपले कणस बी पहा मस्त असे उकडलेले आणि आता आम्ही सगळेजण बसलेलो आहे खायला. तर मस्तपैकी आपल्याला असे कणस उकडून खायचे होते, तर किती दिवसात चालू होतं, तर आज मस्तपैकी आता उकडवले बी. आणि चला घ्या मम्मी घ्या ना.
मीठ पण आणलेलं आहे, मीठ पण घ्या.
हा मीठ पण त्यात थोडं थोडं टाकून घ्या ना. शंभूदार
100 मीठ टाकून दिलं पात्यानं दिलं टाकून.
कोणतं घ्यायचं मग, कवळाचे नाव सगळे थोडं थोडं मीठ टाकून या ना, एकदम मस्त मस्त चव लागन त्याची.
सगळे कवळेच ना.
जरा गरम बर का. शंभू तुला देऊ?
सोनपापडी, सोनपापडी कुठे गेली?
सोनपापडी झोपेल आहे ना ग, तिला उठवते मी, थांबा आता. जर शंभू धर, मीठ लावलं, गरम आहे बर का.
100 दिला पा.
कशी लावून राहिली मम्मी?
चांगलं लागत आहे.
चांगला ते का?
चांगलं लागत.
उकडले का हो चांगले?
मस्त उकळले.
मस्त उकडले का? पण मिठानी चव एकदम भारी लागते बरं का.
थोडं मीठला मार ना त्याला.
थोडं आहे काय मीठ टाकून घेऊ राहिले.
याच्यात टाक थोडं. टाक, जास्त टाक. टाक.
ही वाटी घ्या तुमच्या हातात.
शंभू मी
शंभू, कर ना चालू.
शंभू आवड एक गरम आहे जरा, त्याला जरा थोडं खायला हे राहिलं.
शंभू तर शंभू, शंभू काय?
शंभू नुसतं मीठ मीठ खातो आणि दाणे तसे ठेवतो.
चांगलं लागतं का रे? हा,
लहानपणी आपण लय खायचो असे कंस भाजून.
चांगलं लागतं शंभू.
उकडलेले कंस म्हणजे भाजलेले कंसपेक्षा उकडलेले कंस एकच नंबर लागते. त्याची चव एकदम भारी, कारण मिठानी चव. काय गरम आहे गरम.
धर.
तर या सगळे.
लय दिवस चालू होतं खायचं आता.
हा, भरपूर दिवस चालत, पण आता कांद्यामुळे जमलं नाही ना आपल्याला.
झाले कांदे झाले, आता काय अडचण नाही आता.
हा,
तुम्हाला घ्या ना.
घेतो ना.
एकदम भारी झाले कंस उकडलेले खायला बी. तर तुम्ही या सगळेजण कंस खायला.
भाऊ, अजून घ्या ना.
घेतो ना.
काय तू लोक तो काय?
अहो खाल्लं का नाही आबा?
हे काय खाऊ राहिलं नाही.
मीठ घ्या ना त्यात.
मीठ घेतो ना.
मग तुम्हाला घ्या ना अजून.
घेतलं, बस झालं आता एवढं.
एवढं एवढंच.
नंतर घेते ना आता.
शंभू कुठं गेला ग?
मध्ये गेला तो.
सोनपापडीला बोलायला.
भारी झाले बरं का.
भारी झाले का?
उकडून चांगला आहे कंच.
मस्त आले.
तुम्हाला घ्या ना हो.
घेतला ना आता.
शंभू चाल रे, सोनपापडीला उठू नको, चाल. पप्पा कुठे गेले का ना मम्मी?
बाहेर गेले ना.
त्यांना उकडेल कंस खायचे होते, ते म्हणे अजून टाइम आहे. मग अशी विचारलं, शंभू काय आणलं बाई? खुरपे घेऊन आला. सोनपापडीला आण ना, उठून जाय ना.
नको खुरपा नंतर.
ते खुरपे कशाला आणले?
तर पहा, आता सगळ्यांनी मक्काचे कणसं पण खाल्लेले आहे उकडून, एकदम भरला ते खायला. आणि आता सगळ्यांचे झालेले पण आहे. सोनपापडी पण उठले ती. सोनपापडी, तू खाल्ले का?
हो राहिले.
मक्काचे कणसं खाल्ले?
चांगला आहे बाई.
हो राहिले.
हो राहिलो.
हो. आई तुला घालू राहिल्या, खाऊ घालू राहिल्या का? अरे बा, आम्ही सगळ्यांनी कंस खाल्ले, भरपूर खाल्ले. आता भरपूर पोट पण भरले आमचे एकदम मस्त. आता आपली कणसाची पार्टी झाली उकडून आणि कंस भाजून बी एकदम भरला ते उकडून जसे लागत तसेच भाजून पण. आणि हे असे कंस म्हणजे कवळे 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 जर असले ना तर उकडून भरला ते आणि नंतर थोडे थोडे निब्बर जर झाले ना तर मग आपल्या भाजून पण आरावर असे भाजून एकच नंबर लागत ते, मीठ बीट टाकून एकदम भारी. तर तुम्ही पण म्हणजे खाऊन बघा, एकदम भारी लागत आहे. आम्ही पण आमची चालू आहे आता कंसाची पार्टी, आता आमची झाली.
आमचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
भेटूया पुढील व्हिडिओ मध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.